नायर रुग्णालय रक्त केंद्र मुंबईच्या वतीने सेवाभावी वृत्तीने सामाजिक बांधिलकी डोळ्यांसमोर ठेवून रक्तदान शिबिर आयोजित करून देशसेवा करणाऱ्या अनेक संस्था, कॉलेज व आयोजकांचा सत्कार करण्यात आला. त्यात प्रामुख्याने जागृती सेवा संस्था चुळणे, वसई यांचा देखील सन्मान करण्यात आला. जागृती संस्था जी गेली 18 वर्ष रक्तदान शिबिर आयोजित करून आतापर्यंत 2000हून अधिक रक्तदात्यांकडून रक्त गोळा केल्याबद्दल नायर परिचारिका सभागृहात संघटनेचा मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. हा सत्कार संघटनेचे माजी अध्यक्ष श्री थॉमस डाबरे यांनी स्वीकारला. ह्या कार्यक्रमास अध्यक्षपदी DR Gahane, सहाय्यक आयुक्त, FDA Mumbai, तसेच मंचावर डॉक्टर महेंद्र केद्रे, सहाय्यक संचालक, SBTC, doctor Sudhir Medhekar, doctor Kusum Jasnani, doctor Lalita Pawar व रक्तदान शिबिर आयोजित करण्यास सर्व मुंबईतील आयोजकांशी समन्वय ठेवणारे श्री कांतीलाल पवार हे उपस्थित होते. जागृती सेवा संस्था 2001चे अध्यक्ष क्रिस्टोफर रॉड्रिग्ज ह्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने तरुणात रक्तदान जनजागृती व प्रबोधनाद्वारे रक्तदान चळवळ सुरू केली. रक्तदात्याला रक्तदान झाल्यावर विविध भेटवस्तू देऊन सन्मानित केले जात असते. ह्यासाठी संस्था विविध प्रायोजक निवडत असते. पहिले शिबिर 2001 साली सेंट अगस्तीन शाळा, बरामपूर येथे संपन्न झाले. त्यानंतर संत Gonzalo Garcia church, Barampur, doctor Shirishkar Navjeevan hospital, mount Carmel college, king dance studio, Kaul, Nazareth high school, Suyog Nagar अशा विविध ठिकाणी 18 रक्तदान शिबिरे आयोजित करून 2000पेक्षा जास्त रक्त गोळा केले व ही चळवळ यापुढेही अशीच अखंडितपणे चालूच ठेवण्याचा मानस या संस्थेचा आहे. नायर रुग्णालय बरोबरच KEM hospital, Hinduja hospital व सरला रक्तपेढी, वसई सारख्या रक्त केंद्रांद्वारे रक्तदान शिबिर आयोजित करून रक्त गोळा केले जात आहे. असे शिबिर आयोजित करण्यासाठी संस्थेला बसीन कॅथलिक बँक नेहमीच सहकार्य करीत आली आहे. शिबिरानंतर रक्तदान केलेल्या सर्वांना त्यांचा रक्तगट देऊन त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना अकस्मात रक्ताची गरज भासल्यास संस्था नेहमीच मदतीस धावत असते. त्यामुळे एकात्मता वाढून रुग्णसेवेचे कार्य संस्थेकडून सातत्याने होत असते. संस्था व नायर हॉस्पिटल संबंधांमुळे संघटनेच्या विनंतीला मान देऊन अनेक गरीब रुग्णांना दुर्धर आजारात नायर हॉस्पिटलला भरती करून उपचारही दिले जात असतात.